सोलापुरातील होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्याचा विषय आता सोलापूरकरांच्या थट्टेचा झाला आहे की काय असेच म्हणावे लागेल. सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठी पूर्वी बेचाळीस आसनी विमानसेवेचा परवाना मिळाला. आता सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा बहात्तर आसनी विमानाद्वारे दिली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यासाठी नव्याने परवाना घ्यावा लागणार असून डिसेंबरपासून प्रलंबित असणारा हा विषय मार्गी लागल्यानंतर आणखीन तब्बल तीन ते चार महिन्यानंतर प्रत्यक्ष विमानसेवेसाठी थांबावे लागणार असल्याची माहिती समोर आली आहे. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे डी जी सी ए अकरा व बारा सप्टेंबर रोजी विमानतळाची पाहणी व तपासणी केली होती. त्यानंतर पंचवीस सप्टेंबरला विमानसेवेचा परवाना मिळाला होता. मात्र सव्वीस सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होटगी रोड विमानतळाचे उद्घाटन झाल्यानंतर तेव्हापासून आजपर्यंत जवळपास पाच महिने झाले असून सोलापूरच्या विमानसेवेबाबत फक्त गप्पाच मारल्या जात असल्याचं पाहावयास मिळत आहे. विशेष म्हणजे यापूर्वी दोन हजार दहा अकरा दरम्यान किंगफिशर एअरलाइन्सचे विमानसेवा सोलापूर ते मुंबई सुरू असताना अशा प्रकारचे कोणतेही अडथळे निर्माण झाले नव्हते. त्यावेळी कोणालाही माहीत नसताना परवाने देखील मिळाले होते. मात्र यंदा असे का होत आहे असे सोलापूरकरांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहेत. प्रत्यक्षात सोलापुरातून विमाने उड्डाण घेणार की नाही की हे थट्टेचा प्रश्न आहे असाच आता बोललं जात आहे.